नमस्कार.
माझं नाव बाबासाहेब रामचंद्र गायकवाड. मी अमृतधारा अकाई बेरी संगमनेर या कंपनीकडून आलेलो आहे. तर तुम्हाला आपण ही एक महिना झाला असेल ना?
एक महिना झाला.
एक महिन्यापूर्वी हे अमृतधारा अकाई बेरी हे ज्यूस दिलं होतं, बरोबर?
हा.
तर त्याच्या अगोदर तुमची परिस्थिती कशी होती ते सांगा.
त्याच्या अगोदर आमची परिस्थिती, मणके दुखायचे, हातपाय दुखायचे, बीपीच्या गोळ्या त्या, छातीत चमक निघायची, हातपाय दुखायचे, तळपाय दुखायचे. पण हे औषध घेतल्यानंतर आमचे सगळे आजार बंद झाले. एक महिन्याच्या आत आमचं वेट कमी झालं, म्हणजे वजन कमी झालं.
किती वजन कमी झालं?
वजन आमचं 4 ते 5 किलो वजन कमी झालं.
पहिलं किती होतं?
पहिलं होतं 76.
आता किती झाले?
आता झालं 70.
हो. अजून काय फरक पडला दम्याला वगैरे?
दमाला फरक पडला, चालायला म्हणजे तकलीफ होत होती, गुडघे दुखत होते, सांधे सगळे दुखत होते, त्याच्यामुळं फार फरक पडला. लोकांनी पण हेच वापरणं फार गरजेचं आहे.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव संजय निवृत्ती गायकवाड, रस्ता सुरेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
9970309750.
अजून काय काय फरक पडला?
अजून फरक पडला म्हणजे बीपीची गोळी लगेच बंद झाली. नाहीतर मला महिन्याला बीपीला गोळ्या लागायचे 1000 रुपये.
बरं. गोळ्यात पाकिट दाखव, दाखवते का गोळ्यात पाकिट?
गोळ्याचं पाकिट, गोळ्या
कुठे?
मध्ये.
कोणत्या गोळ्या घ्या, दाखवा त्यांना, गोळ्या बंद झाल्या अशा ते.
नाही, मध्ये त्याचं.
तिकडून काय? दारू कुठे?
या बीपीच्या गोळ्या आहेत.
असं दाखवा डायरेक्ट. एक दिवसात बंद झाल्या तुमच्या.
या आमच्या 15 3 वारापासून मी घ्यायची बंद केली. म्हणजे औषध घेऊन मला फक्त एकच महिना झाला, पण सगळं पूर्णपणे आजार माझे आले. यात उभं राहायला मला तकलीफ व्हायची, 5 मिनटंसुद्धा मी उभं राहू शकत नव्हतो. आता हो 2 तास जरी उभं राहिलो तरी मला कळ लागत नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. आता 10 एक एक फरलांगभर गेलो दम लागायचा, आता 4 एक किलोमीटर गेलो तर मला दम लागत नाही. एवढा या औषधाचा फरक पडला.
धन्यवाद सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आता लोकांना सांगताल ना तुम्ही हे वापरायला चांगलं आहे का?
हो, लोकांनी 100% हेच औषध वापरणं गरजेचं आहे, म्हणजे सगळं यांचे आजार बंद होतील.